नाराजी नाट्यानंतर छगन भुजबळ यांचं पक्षात एकाकी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन परदेशवारीवर गेलेल्या भुजबळ यांना आता केवळ भाजपचा आधार असल्याचे मानले जात आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या जनतेचा नवीन प्रश्न, नाराजी नाट्यानंतर छगन भुजबळ पक्षात एकाकी. महायुती सरकारमध्ये मंत्रिपदानं हुलकावणी दिला दिल्यामुळे नाराज असणारे भुजबळ हे राष्ट्रवादी अजित पवार पूर्णतः एकाकी पडले आहेत. वरिष्ठ नेत्यांवर टीका करून आणि पक्षांतराचे संकेत दिल्यामुळं कुणीही त्यांची समजूत काढली नाही. उलट स्थानिक लोकप्रतिनिधींकडून त्यांना मंत्रिपद नाकारून पक्षाची चूक झाली नसल्याची भूमिका मांडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन परदेशवारीवर गेलेल्या भुजबळ यांना आता केवळ भाजपचा आधार असल्याचे मानले जात आहे. अजित पवार गटाने मंत्रिपदासाठी भुजबळ यांचा विचार केला नाही हे स्पष्ट झाल्यानंतर भुजबळ यांनी नागपूर हिवाळी अधिवेशन अर्ध्यावरच सोडून नाशिक गाठलं होतं. अखिल भारतीय समता परिषदेचे अधिकारी आणि समर्थक यांनी ओबीसी नेत्यांशी चर्चा करून शक्तीप्रदर्शन केले. या काळात त्यांनी पक्षाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या वरिष्ठ नेत्यांवर आपला रोष प्रकट केला होता. भुजबळ दररोज टीका करतात, पक्षाने त्यांना प्रत्युत्तर देणं टाळलं. नंतर मात्र नवनियुक्त कृषीमंत्री माणिक कोकाटे हे भुजबळांविरुद्ध मैदानात उतरले. कोकाटे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. आजवर अजित पवार गटाने छगन भुजबळ यांना जितका न्याय दिला तितका कोणीही दिला नसल्याचे कोकाटे यांनी स्पष्ट केलं. मंत्रिमंडळ विस्तारात ओबीसींवर अन्याय झालेला नाही. मंत्रिमंडळ विस्तारात बेचाळीस पैकी सतरा मंत्री हे ओबीसी आहेत, तर सोळा मंत्री हे मराठा आहेत. भुजबळ यांनी ओबीसी म्हणून केवळ स्वतः मुलगा आणि पुतण्या दिसतो, बाकी कोणी दिसत नसल्याची टीका ही कोकाटे यांनी केली आहे. या काळात राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी भुजबळांशी चर्चा करणं टाळलं, समजूत काढली जाणार नसल्याचे संकेत दिले. स्थानिक पातळीवर समर्थक वगळता पक्षाचा एकही आमदार भुजबळांच्या पाठीशी उभा राहिला नाही. मागील दोन दशकांपासून स्थानिक पक्ष संघटनेवर भुजबळ यांचे एक हाती वर्चस्व होते. पक्षांतर्गत मराठा ओबीसी सुप्त संघर्ष असायचा. मात्र भुजबळांनी कुणालाही न जुमानता कारभार केला. याची परिणिती स्वपक्षीय स्थानिक आमदारही दुरावण्यात झाल्याचे चित्र आहे. पक्षात एकाकी पडलेल्या भुजबळ यांनी मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठ ते दहा दिवसांचा कालावधी मागितले असे भुजबळांनी म्हटलं होतं. यावेळीनंतर भुजबळ परदेशात निघून गेले. नव्या वर्षात ते दाखल होतील. त्यानंतर पक्षांतर्गत संघर्ष करणार की नवीन वाट पकडणार याची स्पष्टता होऊ शकेल.